Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स.
अहमदाबाद विमान अपघातावर अमित शहांच्या त्या वक्तव्यावर संजय राऊत संतापले, म्हणाले, असे राज्यकर्ते. ट्रेनमधून 13 जण पडल्यावर प्रवाशांनी चैन खेचली, पण लोकल थांबलीच नाही, जखमींना टेम्पोतून रुग्णालयात नेलं. मुंबईकरांसाठी लोकलच्या 3 नव्या डिझाईन, मुंब्रा अपघातानंतर रेल्वे मंत्र्यांनी घेतली बैठक. 10 लाखांच्या लाचेची मागणी, 7 लाख घेताना महापालिका उपायुक्त जाळ्यात, एसीबीने ठोकल्या बेड्या. पुण्यात हुंडा आणि सासरच्या छळाला कंटाळून आणखी एका विवाहितेने संपवला जीव, दुसऱ्या मजल्यावरून घेतली उडी. नारायण राणे असताना नितेश राणेंचे बाप फडणवीस कसे झाले कळलं नाही, अंबादास दानवेंनी बाप लेकांचं नाव डिवचलं. देवेंद्र फडणवीस हे माझे बाप नाहीत, ठाण्यात झळकले बॅनर्स, ठाकरे गटाने नितेश राणेंना डिवचावलं. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा आदेश निघताच उद्धव ठाकरेंनी 12 कट्टर शिलेदार निवडले, यादी समोर. आधी लोकसभा उमेदवाराने साथ सोडली, आता विधानसभा उमेदवारांचा जय महाराष्ट्र, ठाकरेंच्या शिवसेनेला दे धक्का. ना उद्धव ना एकनाथ शिंदे, राज ठाकरे भाजपसोबत युतीसाठी अनुकूल. कर्णधार बनताच शुभमन गिलची इंग्लंडमध्ये फिफ्टी धमाकेदार, या टू खेळाडूंनीही लावली चमकदार हजेरी. उदयजी विश्वासघात केला तर आधी मंत्री सामंतांना दम भरला, पुन्हा पाणी प्यायले, बच्चू कडूंचं आंदोलन 7 दिवशी मागे. उद्धव ठाकरेंनी बोलावल्यास भेटायला जाईन, आदित्य ठाकरेंनी लवकर लग्न करायचं, संजय शिरसाट. सीएसटी मंडळाचं विकेंद्रीकरण, प्रताप सरनाईकांच्या निर्देशानंतर राज्यात 5 विभागीय कार्यालय सुरू. एकीकडे राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा, दुसरीकडे अजित पवारांचे आमदार शरद पवारांना भेटले. प्रहारच्या आंदोलनाचे पुण्यात पडसाद, अजित पवारांच्या कार्यक्रमात शेतकऱ्यांची घोषणाबाजी, बच्चू कडूंचा सरकारला निर्वाणीचा इशारा.
सत्यजित सिंह पाटणकरांनी सुरत गुवाहाटीचा मुद्दा काढला. शंभूराज देसाई विधानसभा निकालाचा दाखला देत म्हणाले, तर त्यांची रिक्षा आम्ही पलटी केली नसती. जयंत पाटील भावनिक झाले, पण त्यांनी अजून प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाही, रोहित पवारांच्या वक्तव्याची चर्चा. हॉटेलमध्ये जायला स्टाफ गेटचा वापर, 21व्या मजल्यावर 2102 नंबरची रूम, खोलीत राज ठाकरे फडणवीसांशिवाय दुसरं कोणीच नाही, भेटीची इनसाईड स्टोरी. दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर आमदार राजू खरे शिवसेना प्रवेशाचा निर्णय घेणार, भरत गोगावले यांनी सांगितलेला मुहूर्त. राज ठाकरे फडणवीसांची भेट आटोपातच चक्र फिरली, आता मनसेचा बडा नेता उदय सामंतांच्या भेटीला. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांच्या भेटीवर अजित पवारांची पहिली प्रतिक्रिया. अजित पवार आणि एकनाथ शिंदेंवर दबाव, बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी राज ठाकरे आणि फडणवीसांची बैठक, सुभाष अंधारे. ठाकरे फडणवीस भेटीवर रोहित पवारांच्या त्या वक्तव्याने मनसेचा संताप, म्हणाले, तुमचा एक पाय मविआत दुसरा पाय महायुतीत.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.